Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
मोदींच्या सभा आज सुद्धा आहेत, काल सुद्धा सभा झाल्या, पुन्हा एकदा नकली सेना म्हणून अ, तुमच्या पक्षाला हे केलं.
बघा, मोदींचा एक अतृप्त आत्मा आहे आणि तो आत्मा महाराष्ट्रात भटकतो आहे. आणि हा आत्मा जेव्हा भटकतोय, असे अनेक आत्मे महाराष्ट्रात साडेचारशे वर्षापासून भटकत आहेत. औरंगजेबाचा आत्मा, अफजल खानाचा आत्मा, जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, जे मराठी माणसाचे शत्रू आहेत, ज्यांना महाराष्ट्रानं गाडलंय, अशा सगळ्यांचे आत्मे महाराष्ट्रामध्ये गेल्या चारशे वर्षापासून भटकत आहेत. त्यात हा नवीन गुजरातचा आत्मा आहे. आणि हे आत्मे जरी महाराष्ट्रात भटकत असले आणि त्या आत्म्यांकडून काहीही वक्तव्य होत असली तरी अशा भुताटकीच्या वक्तव्यांना महाराष्ट्र जुमानत नाही. महाराष्ट्र ढोंग, अंधश्रद्धा, बरं का, फेकाफेकी याला कधीही महाराष्ट्रानं महत्त्व दिलं नाही. महाराष्ट्र हा ज्याला एक पवित्र आत्मा म्हणतो अशा लोकांचा प्रदेश आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले, म्हणजे सुपुत्र आहेत ते महाराष्ट्राचे. काल मोदीजी होते, पुढे पुण्यात होते ना, डॉक्टर आंबेडकरांचा त्यांनी उल्लेख तरी केला का साधा भाजपच्या नेत्यांनी? कारण त्यांना डॉक्टर आंबेडकरांवरती राग आहे, त्यांना डॉक्टर आंबेडकरांचं संविधान बदलायचं आहे, म्हणून त्याचे आत्मे महाराष्ट्रात भटकतायत. कारण हे महाराष्ट्राचे सुपुत्र डॉक्टर आंबेडकर आहेत, त्यांचं संविधान त्यांना बदलायचं आहे आणि शिवसेना ठामपणे उभी आहे त्या विरोधामध्ये.
मोदी म्हणतात की
हे बघा, हे मोदी काय म्हणतात त्याच्याकडे फार लक्ष देऊ नका. तुला नाही, भटकते आत्मे आहेत ते सगळे. हे आम्हाला म्हणतात ना भटकते आत्मे, होय. उद्या एक मे आहे, एकशे पाच आत्मे ज्यांनी या महाराष्ट्रासाठी बलिदान केलं ते उद्या मोदींना शाप देणार आहे. कारण मोदींनी जेवढं महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं नुकसान केलं आहे तेवढं आतापर्यंत कोणी केलं नसेल. त्याच्यामुळे या अतृप्त आत्म्यांविरुद्ध ही महाराष्ट्राची लढाई आहे. उद्या महाराष्ट्र दिन आहे, उद्या एक मे आहे. आम्ही सगळे एकशे पाच हुतात्म्यांना, या पवित्र आत्म्यांना उद्या आदरांजली वाहू आणि त्यांना सांगू की हे जे आत्मे भटकतायत महाराष्ट्र विरोधी, आम्ही त्यांचा बदला घेऊ.